महाशिवरात्र म्हणजे भगवान शिवशंकराचा उपासनेचा दिवस. या दिवशी भगवान शिवशंकरांची आराधना केल्यास विशेष पुण्यप्राप्ती आणि फलप्राप्ती होते, अशी शिवभक्तांची श्रद्धा आहे. आणि त्यामुळे आद्य ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे आज भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दुपारनंतर भगवान त्र्यंबक राजाच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. तेथे त्र्यंबकेश्वराची पूजा, अभिषेक आणि आरती करण्यात आली. स्नान आटोपून पालखी पुन्हा मंदिरात आणण्यात आली. बँड पथक तसेच दक्षिणात्य चेंडावाद्यम पथक सोहळ्यात सामील होते आणि त्याबरोबरच शिवतांडव पथकाचे अघोर नृत्य पालखी सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले. चौका चौकामध्ये तांडव पथकाने आपली कला सादर केली. ही कला बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. या पालखी सोहळ्यामध्ये देवस्थान ट्रस्टचे चेअरमॅन तथा जिल्हा न्यायाधीश नितीन जीवने, विश्वस्त मनोज थेटे, प्रदीप तुंगार, स्वप्नील शेलार, रुपाली भुतडा तसेच पदाधिकारी समीर वैद्य, अमित टोकेकर, रश्मी जाधव, अमित माचवे, उदय पाटील, महाराष्ट्र सुरक्षा बलचे राजाराम आव्हाड, अजय गायकवाड, आनंद पाटील यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.